नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली सांगतात, माळी दररोज रोपांना पाणी देतो, पण फळफुळे फक्त त्या त्या ऋतूंप्रमाणेच येत असतात. म्हणूनच आयुष्यात संयम हा ठेवलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच असते. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण हे देतच असते. न पडणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास हा घेता येत नसतो. माऊली नेहमी सांगतात, वाहता तो झरा आणि थांबतं ते डबकं, डबक्यावर ढास येतात आणि झऱ्यावर राजहंस येत असतात. निवड आपलीच आहे. समोरच्याने आपल्याला काय समजतोय हे समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाळी खेळून जात असतो. नेहमी लक्षात असू द्या, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेलं पुस्तक आणि दुसरं म्हणजे भेटलेली माणसं. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील तुमचे नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. जेव्हा तुमची परिस्थिती चांगली असते तेव्हा तुमची चूक ही गंमत म्हणून स्वीकारली जाते, परंतु जेव्हा तुमची परिस्थिती वाईट असते तेव्हा तुम्ही केलेली गंमत देखील गुन्हा समजत जात असतो. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जात असते. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. स्वतःची तुलना तुम्ही इतरांशी करून स्वतःचा अपमान करू नका. या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हेही तुम्ही विसरू नका. सुई धागा हरवला नाही, पण तो हल्ली कोणी मागतही नाही. माऊली सांगतात, स्वतःच्या मनातील भीतीही माणसांना यशस्वी बनवत नाही. जे घडते ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचंच असतं. स्वतःच्या सुखासाठी इतरांनाही सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसायचंच असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपूनही धरतीला कधी विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानाने हे जायचंच असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं.
स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, कारण त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपी किंवा लायकत नसते. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. आयुष्यात स्वतःहून अचानक केलेला नवीन बदल प्रत्येक वेळी यशाच्या आणि आनंदाच्या मार्गावर घेऊन जाईल असं आवश्यक नाही, कारण कधी कधी तो स्वतःहून केलेला बदल आपल्याला अधोगती आणि दुःखाच्या मार्गावर सुद्धा घेऊन जाऊ शकतो. विकायचं ठरवलं तर फुलेसुद्धा तराजूत टाकावी लागतात. विकणाऱ्याने फुलांचं वजन विकावं, सुगंध वेड्या माणसानं वजनात किती फुल येतात हे मोजू नये. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, काय विचारायचं आणि काय आठवायचं असतो शाप आणि असते वरदानही. चंद्रही तूच आणि तूच असतेच ग्रहण. प्रत्येक ताऱ्यांमध्ये बघून नसतं बसायचं रडत. कधी व्हायचं आपणच रात्र, कधी व्हायचं आपणच आपला दिवस. नाही सुचलं तर फक्त मिटायचे डोळे, म्हणूनच आयुष्य हे चालायचंच असतं. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमतच कळाली नाही. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. जेव्हा तुमची काळजी व्यक्ती तुमच्या रागवायची बंद होते. कधी कधी आपलं शांत राहणं खूप गरजेचं असतं. आपल्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तर मागायची नसतात, कारण आपण ओंजळीत पाणी पकडू शकतो परंतु ते टिकवू शकत नाहीत. आपण नेमके कोण आहोत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद किंवा मत्सर हे सहा दोष आहेत. यांनाच षडरूपी असे म्हणतात. फारसी भाषेत त्यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्यांच्या अंगी ठासून भरलेले असतात ना, त्यांना साहेब असे म्हणतात. या सहाच दोषांना सहज धारण करणारा साधारणही म्हणतात. या सहांनाच मान्य करणाऱ्या सामान्य म्हणतात आणि या सहांनाच आपल्या धाकात ठेवणाऱ्या साधक म्हणतात. या सहांनाच अधू करणारा साधू म्हणतात. या सहांचा संपूर्ण अंत करणाऱ्या संतही म्हणत असतात. आणि या सहांचा अर्थ नीट समजून घेऊन स्वतःची आत्मस्तुती करतो त्याला समर्थ असे म्हणत असतात. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागते. स्वामी भक्तांनो, दोनच गोष्टी सोडून मैत्री करा. एक म्हणजे खोटेपणा आणि दुसरा म्हणजे मोठेपणा.
आपण व्यक्तीच्या तुम्ही अशा लोकांना कधीच बदलू शकत नाही ज्यांना वाटतच नसेल की त्यांच्यात काहीतरी चुकतंय. आपल्यात अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस्य आणि धीर पाहिजे तरच आपल्याकडून महान कार्य होतील. नेहमी लक्षात असू द्या, चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांचं चांगलं समजतो आणि कायम अडचणीत येत असतो. माऊली सांगतात, समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजेच मूर्खपणा असतो. स्वतःची इच्छा पूर्ण न झाल्याची अस्वस्थता होणारी माणसं किती आहेत हे मोजण्याची गरज नाही. दुसऱ्यांची इच्छा आणि गरज पुरी करता आली नाही म्हणून अस्वस्थ होणारा एकच शब्द असतो. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यातले वाईट क्षण कडू औषधासारखे गिळून टाकावेत आणि चांगले क्षण चॉकलेटसारखे चघळून एन्जॉय करत बसावे. गाठ कशीही असली तर सोडवता येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीचा माणसं भेटल्यावरच हा असतो. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने त्याच्यात पडू नये. असहाय्य झाला तर अल्पित व्हावं, उपदेश कधी होऊ नये. नेहमी लक्षात असू द्या, हरला तरी चालेल पण जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ जीवनातील सर्वात कठीण खेळ होता. स्वतःची तुलना इतरांशी करून स्वतःचा अपमान करू नका. या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हेही विसरू नका. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. समोरच्याने आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं देखील महत्त्वाचंच असतं. आयुष्यात जेव्हा वादळं येतात तेव्हा मातीत पाय घट्ट रुतून उभं राहायचं. प्रश्न वादळाचा नसतो, ते जेवढ्या वेगाने येतात तेवढ्या वेगाने ते निघूनही जातात. आपण किती सावरलो आहे ते फक्त महत्त्वाचंच असतं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. स्वतःच्या मनातील भीतीही माणसाला यशस्वी बनवत नाही. लोकाचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता ही साफ ही आपली असावीच लागत असते. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्या भक्तांना सांगतात, लक्षात असू द्या. नेहमी माऊली सांगत असतात, काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणूस माणसापासून वेगळा करत असतो. आपल्या दुसऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन अलगद बदलता येत नाही, पण आपल्याला एखाद्या घटनेचा किंवा घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन दुसऱ्याला आपण पटकन नक्कीच देऊ शकतो. कधीही कोणी चुकीचा नसतो, दृष्टिकोन तर नक्कीच नसतो. फक्त जो ज्या कोणातून सगळं पाहता असतो ना, नेमका तो दृष्टिकोनच चुकीचा निघत असतो. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे.
उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे हे पुण्य समजलं तर जीवन किती खुशाल आणि आनंदी होईल. एकदा विचार करून नक्कीच बघा. आयुष्य एक पेजसारखे आहे. जय पराजय आपल्या हातात नाही, पण खेळ खेळणे आपल्या हातात आहे. तू प्रयत्न अजूनही कर. माऊली सांगतात, क्षणाभरात जग बदलण्यासाठी आधी स्वतःला बदलावा. स्वतःला बदलण्याआधी स्वतःचे विचार बदला. विचार बदलण्याआधी स्वतःचा दृष्टिकोन बदला. दृष्टिकोन बदलण्याआधी काही क्षण थांबून आनंदी जगाकडे बघा. जग आनंदी दिसत असेल तर जग बदललं म्हणून तुम्ही नक्कीच समजा. बरं चालले आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चालले आयुष्यात हे आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचाच माणूस लागत असतो. जेव्हा मेहनत करूनसुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. यश त्यांच्याच पाया घालतो ज्यांच्याकडे अडचणींवर मात करता येत असतो. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच असते. ध्येयावर प्रेम करणारी माणसं भावनांच्या गर्दीत हरवत नसतात. मनातील भावनांचा गोंधळ ओठावर घेऊन कधी ते मिरवत देखील नसतात. दिलेलं घेतलेलं एक वेळ विसरता येतं, पण मनाला लागलेले शब्द माणूस कधीच विसरत नाही. काय करायचं हे ठरवलं की कसं करायचं याचा मार्ग आपल्याला सापडतच असतो. माऊली सांगतात, वाईट दिवस कायमचे नसतात, ते तुझा संयम तपासतात. अंधार नसेल तर प्रकाश कसा कळणार? दुःख नसेल तर आनंदाची किंमत कोण जाणणार? म्हणून प्रत्येक दिवस तुम्ही मनापासून नक्कीच जगा. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला देव मदत हा करतच असतो. नेहमी लक्षात असू द्या, या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण आपलं फक्त हिंमत ठेवायला पाहिजे. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. जर सावली उंचीपेक्षा आणि गोष्टी लायकीपेक्षा मोठी होऊ लागल्या की समजून जा, लवकरच सूर्य मावळणार आहे. कालचा दिवस आपल्याला खूप काही शिकवून गेला हे खरं, पण आज आपण जे करेन त्यावर आपला उद्या आकाराला येईल हे आपल्याला समजलं नक्कीच पाहिजे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जर आपण सतत फळाची आशा बाळगली तर आपले काम यशस्वी होणार नाही, तसेच ध्येयही साध्य करता आपल्याला नक्कीच येणार नाही. जगात जर यशाचा मार्ग असेल तर तो आपण शोधेन आणि नसेल तर आपण स्वतः निर्माण करायचं.
वाचन तुम्हाला कायम तरुण ठेवतं, पण तिथंही एकांतांची गरज असते. वाचलेल्या पुस्तकाबद्दल आपण कोणाशी तरी बोलतो तेव्हाच त्या पुस्तकाचं खरं वाचन सुरू होत असतं. नेहमी लक्षात असू द्या, उलटंच चांगली वेळ बघायची असेल तर वाईट वेळेला हरवावंच लागत असतं. नेहमी लक्षात असू द्या, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे केव्हाही चांगलंच असतं. स्वतःचे ध्येय हेच स्वतःचे जीवनकार्य समजण्या प्रत्येक क्षणी त्या ध्येयाचे चिंतन करायचेच. स्वप्न पहा आणि त्याचाच तुम्ही आधारही नक्कीच घ्या. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर म्हणजे अंतर तुम्ही काय करता. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका. आहे तो परिणाम नक्कीच तुम्ही स्वीकारा. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला जिद्द किंवा सिद्ध करण्याची जिद्द असावी लागते. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असेल ना, तेव्हा आपण पुढे हे जाऊ शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. कोणत्याही माणसांची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच बसतो किंवा बदलतो जो लोकांच्या त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. कोणावर नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यात त्यांचे महत्त्व तुम्ही कमी करा. तुमचा वेळ मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्यांचे जीवन जगण्यात तुम्ही वाया घालवू नका. लोक तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघतात त्याला महत्त्व नाही, तुम्ही स्वतःकडे कोणत्या नजरेने बघतात याला तर नक्कीच महत्त्व आहे. मोत्यांच्या हारांपेक्षा घामांच्या धाराने मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. काट्यांवर चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण रुतणारे काटे पावलापाऊल वेग वाढवत असतात. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही. म्हणून तुम्ही प्रयत्न हा नक्कीच करत राहा. कधी कधी मोठ्याने छोटेपणा आणि छोट्याने मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आदर वाढत असतो. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतो. सारखं नकारात्मक गोष्टीकडेच लक्ष देत राहिलं की मग सकारात्मक गोष्ट दिसेनाशी होत असते. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट फक्त बडबड समजली जात असते. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागत असते. शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदयही चिरू शकतात. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केला तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत किंवा लायकी नसते. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे. आपला अर्धा आयुष्य दुसऱ्याला खुश करण्याचा व दुसऱ्याला जीव लावण्यात खर्च होतं. स्वतःला जीव लावा व स्वतःला खुश ठेवा. जीवन खूप सुंदर आहे. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची तू हिंमत ठेवत जा.
माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, ॲटिट्यूड, इगो ह्या गोष्टी कितीही असू द्यात, पण त्यांची लायकी हे त्याच्या स्वभावातूनच समजत असते. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून घ्या. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो म्हणून. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला म्हणून समजा. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्यात नाती, समाज यांच्याकडूनही शिकायला मिळत असतात. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलं पावलं येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. नेहमी लक्षात असू द्या, एक निष्ठावान मित्र हजार नातेवाईकांबरोबर आहे. रानामध्ये खत, बाजारमध्ये पत आणि घरामध्ये एकमत हा सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षाही खालच्याच पायरीवर असतात. काही झालं तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान, सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठायचे लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. हे विचारच आयुष्यात जगायला कसे ते शिकवत असतात. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही अधिक आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षितही होऊ लागतात. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे त्यांना त्यांच्या तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवानच असता. कधीच कोणाची परत येण्याची वाट पाहू नका, कारण ते हरवलेले नसतात, ते बदललेले असतात. विचार सकारात्मक असतील तर मार्ग सोपा होतो. अडचणी आल्या तर मन ढळत नाही. प्रत्येक समस्येत संधी दिसू लागते. आशावाद हेच जीवनाचं शस्त्र आहे आणि तेच आपल्याला पुढे नेत असतं. स्वामी भक्तांनो, मोठे निर्णय घेताना घाबरणे चुकीची गोष्ट नाही, पण भीतीपोटी निर्णयच न घेणे ही गोष्ट मात्र चुकीची आहे. या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुमचा वाईट काळसुद्धा. माणूस जेवढ्या आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होत असतात. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत सगळा संघर्ष असतो, पण एकदा का अपेक्षित उंचीवर पोहोचला की आयुष्याला अनेक समस्या ती उंचीच सोडवत असते. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्यांची वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही.
अपयशाच्या एक पाऊल पुढे यश उभं असतं. तुम्ही चालत राहा, मागे फिरू नका. एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराजच होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा. कारण माऊली सांगतात, सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधी नसतो. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा तुम्ही नक्कीच आनंद घेत चला. नेहमी लक्षात असू द्या, प्रयत्न सुरू केले की यशाच्या वाटा आपोआप गवसतात. रस्त्यातील काट्यांना सरकवत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं. काट्यांना सरकवून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत तुम्ही नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला वाया नक्कीच जाईल. नेहमी लक्षात असू द्या, चूक नाही असा कोणीच नाही हो, पण तुम्ही दुसऱ्यांच्या चूक गावभर करायची आणि स्वतःचं झाकून ठेवायची, असंच करतात लोक आजकाल. आपण आपल्या पटलेल्या तत्वांप्रमाणे वागावे आणि दुसऱ्यालाही वागू द्यावे. मनापासून जीव लावला तर पाखरूसुद्धा आवडीने जवळ येतं. आयुष्यात एकदाच आहे, त्यामुळे सर्वांशी प्रेमानेच वागा. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. माऊली नेहमी सांगतात, योग्य वेळ कधीच येत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि उडी नक्कीच टाका. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तर तेथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशीच असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.